काय रे, काल तुम्ही शाळेत गेलास?
नाही गो. नाही नाही.
अभ्यास काय आता?
काय नाही, काल मी शाळेतच नाही होतो.
मी पण अभ्यासच केलाय ना.
सकाळ सकाळ स्वप्न पडला.
काय? अरे का जाऊन दे.
काय?
त्यांका एकच माईक दिले.
ते गेले असते तर बरं झालं असतं. एका दिवसाची सुट्टी भेटली असती. एका दिवसाची नाही रे, तेरा दिवसाची. डायरेक्ट तेराव्यात गेलो असतो.
का जाऊन दे. तुम्ही पाटील मॅडमांचा बघलास का?
काय?
अरे status, I kiss you sir.
अगो, I miss you sir आता म्हणून ते इंग्लिश मध्ये नापास होत. ए मास्तर आले, मास्तर आले. Good morning master.
काय म्हणतात?
Good morning master.
तुला तो गुड मॉर्निंग नसतं रे मा माकडाचं म्हणायचं होतं.
हो. बोला.
गुड मॉर्निंग असतं. काय असतं?
Good morning master.
मला हे जमणार नाही. तुम्ही एक साथ नमस्ते म्हणा आणि गप्प बसा.
एक साथ नमस्ते. मला काही समजते.
काय म्हटलात?
काय नाही, काय नाही. मास्तर, हजेरी का आमची?
हा, घेतो.
आता सगळंच
गणेश बोबडे.
इले सर.
असं काय बोलता?
तो असंच बोलतोय, तुम्हाला काय करायचं? तुकाराम पोते.
हजर मास्तर.
म्हणून तो पोत्या करता.
सखाराम फाटके.
असाय मास्तर. म्हणून फाटको.
शिवाजी दळके.
इले मास्तर.
म्हणून सारख्या जवळ असता.
शालिनी मोडके.
इलय मास्तर. मुने मोडके असता. आज शाळेचा पहिला दिवस.
कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
कसं वाटतंय? भलं वाटतंय, भलं वाटतंय.
पहिला तुझ्यासाठी आज आलायस तू, बाकीचे सगळे जुने आहेत. हे नालायक का तू काल का नाही आला बरं?
सर, सकाळी सकाळी स्वप्न पडलं.
काय त्याचा काही संबंध?
तुम्हीच म्हटलात ना, सकाळी सकाळी स्वप्न पडलेली खरी होतात. हो हो. सकाळी सकाळी स्वप्न पडलं, तुम्ही मेलात, तुम्ही मेलात. आम्ही इतकं रडलो ना, काय सांगू तुम्हाला.
ते वेगळ्याच सेंटर दिसते. हा, असू दे, असू दे.
मास्तर तोंड उकडे गो.
तू बरा रे.
अरे एवढं नाही सांगितलं सर, उभा राहा म्हणजे खाली उभा राहा. मी तुला मुंबईला मॅरेथॉनला पाठवलं होतं, तू इकडे धावलास काय नाही रे? पहिला, दुसरा, तिसरा नंबर आला असता. तुझ्या शाळेची लायकीच काढलीस.
हो तर झालं होतं. फुल फुल तयारी केली होती. अगदी नायकीचे शूज पण घेतले होते, खोलातील पॅन्ट ते पण झालं होतं.
अरे नाही
डांबरे असताना सकाळी जायचा तो रात्री यायचा.
हो हो, मीच तर सकाळी जाताना पाहिलेलं.
हो हो, मी पण रात्री येताना पाहिले.
म्हणून एवढी मेहनत घेतली होती, म्हणून पाठवलं होतं मुंबईला.
विचारा त्याला काय केलं ते.
हो तर झालं होतं. मी शूज घालून तयार झालो.
मग काय झालं?
मग मी तयार होऊन आधीचा आशीर्वाद घ्यायला गेलो. मी म्हटलं धावणे स्पर्धेला जातोय, आशीर्वाद दे. आशीर्वाद घेऊन धावणे स्पर्धेला निघालो होतो. तेवढ्यात आजी म्हणाली, थावका धावा थावका धाव. मग मी स्पर्धेला जाऊन थावकात धावून जॉगिंग करून आलो.
अरे मूर्खा, स्वतःची अक्कल नाही. तुझा आणि अक्कलेला काही संबंध नाही. आज आपल्या शाळेत अधिकारी येणार आहे, ती तुमची घेणार आहे.
काय?
नीट तरी बोलू द्या. परीक्षा परीक्षा घेणार आहे, त्यांची उत्तरं नीट द्या, नाही दिला तर पार्श्वावर फटके देईल.
असं बोला ना.
हो, अधिकारी येऊ दे नाही तर कोणते येऊ दे, आम्ही नाही घाबरत. आम्ही वाघ वाघ.
आम्ही वाघ.
तुम्ही वाघ आहात? भरपूरच आवाज आला. तुम्हाला माहित तरी आहे का भारतात किती वाघ आहेत ते?
माहिती आहेत, माहिती आहे. आता या शाळेत फक्त एकच वाघ आहे, टायगर.
आता तुम्ही माझं डोकं फिरवणार. तर मी काय म्हणतो, अधिकारी येऊन तुम्हाला प्रश्न विचारतील, त्यासाठी मी थोडे असे प्रश्न लिहून आले, त्याची उत्तरं नीट द्या. चला तर मग आपण मराठीकडे वळूया.
वळूया.
अरे मूर्खांनो, वळूया म्हणजे बघूया.
असं बोल.
ना, तुम्हीच बोलला सोडूया, अंगातला वास होता.
चला तर मग आपण जर मला सांगा, दहन म्हणजे काय?
हे दळण म्हणजे काय?
म्हणजे
माहिती दळण घालून वळून.
गोंधळ नको रे, तू बरा रे.
हा सर बोला.
बोला काय, फोनवर आहे मी. दहन म्हणजे काय?
दळणवळण म्हणजे ती मुलगी दळण घेऊन जाताना सावताच्या गिरणीत मागे वळून वळून बघते, त्याला दळणवळण म्हणतात.
अरे मूर्खा, हे तुझं उत्तर बरोबर आहे?
हो हो, बरोबर आहे.
एक नंबर.
बरोबर काय बोलताय? तुला नंतर सांगतो दहन वहन म्हणजे काय ते. नुसतं वळून वळून सांगतो ते शान्या. इकडे लक्ष द्या, दहन होण्याची काशी झाली. असतेस काय जास्त दात काढतो. उभी राहा, उभी राहा पहिली. तुम्हाला साधी वाटतेस. मला सांग, मी ज्या कातडीत मारली याचं भविष्य काय असेल?
हे
मी मारतेस काय?
हे मारशील बिरशील.
मागे मला वाटतं ही आहे, इथं शोधी निघाली. मला वाटलं साधे, इथं शोधीच निघाली. आता आपण इथे जाऊन बोलूया. तर मला सांगा, औरंगजेबाला किती बायका होत्या?
साडेतेराशे, सोळाशे,
हे साडेतीन साडेतीन असे कसं कमी होते?
अर्धे कमी आले. पळा गेले.
कसे बोलत
एवढं बोलते तर वरती करा.
काय?
नीट तरी बोलत्या, बोट बोट.
असं बोला ना.
उभी राहा ग.
मला वाटलं दाखवायला
सांग बघू.
हो सतराशे ना.
सोळाशे सोळाशे.
तुला जमतं तर सांग.
तुम्हाला काय करायचं तुम्हाला काय करायचे त्याला किती बायका आहेत ते? तुमचं आणि त्या पाटील बाईचं लफडं चालू, आम्ही काय बोलतो का तुम्हाला?
जमतं तर सांग, नाही तर गप्प खाली बस.
तो औरंगजेब काय माझ्या घराच्या बाजूला राहतो, त्याला बायका किती त्या विचारायला.
मुलगा काही पण बडवू नको, खाली बस.
आम्ही बघितलंय बारीक बारीक.
बारीक बारीक.
काहीतरी बारीक बारीक बघितलंय.
मास्तर काल स्टेटस होता.
काय
I kiss you sir.
काय पण काय बोलतो.
I miss you sir होता.
मुलगा, काय पण बडबडू नको. कोणाबद्दल काय बोलत आहे ते तरी तुम्हाला माहित आहे की नाही? गप्प बसा. कृष्ण सुदामाच्या मैत्रीबद्दल तुम्हाला काय माहिती ते सांगा.
हे तुमचं काय माहित आहे का?
आपल्यासारखी घट्ट असतली.
अशी कशी घट्ट बसणार?
फिरायला जात असतली समुद्रात.
नीट सांग रे. सांगो, कृष्ण सुदामाच्या मैत्रीबद्दल तुला काय माहिती ते?
कृष्ण सुदामाची मैत्री ना एकदम घट्ट होती, एकदम घट्ट.
काय म्हणतो, अशी कशी घट्ट होती?
पण घट्ट होती, पण कृष्णाला सोळा हजार बायका होत्या.
एक मला पण द्यायची.
होय तर, पण कृष्ण कधी आपल्या सुदामा मित्राला विसरला नाही. नाहीतर ह्यो माझा मित्र गणो काल एका मुलीची इंस्टाग्रामवर रिक्वेस्ट दिली हा, तो तिच्यासाठी माका विसरलो. आता फोन पण करत नाही माका. अरे
तुक्या गपले, काल त्या मुलीने मला इंस्टाग्राम ब्लॉक करून टाकले तुझ्यामुळे.
कोणाचं काय तर कोणाचंच काय, कोणाला तरी एक एक तरी उठणार उत्तर नीट द्यायचं की नाही? तर मी तुम्हाला सोपा प्रश्न विचारतो, मेसोपोटेमिया म्हणजे काय?
मी सांगते मी सांग मेसोपोटेमिया म्हणजे समोसोपोटेमिया म्हणजे समोसा खाऊन पोट बाहेर आलेल्या व्यक्तीला समोसोपोटेमिया म्हणतात.
अगं मंद मुली, समोसोपोटेमिया आहे ते, मेसोपोटेमिया आहे ते. दोन नद्यांच्या मधील प्रदेश याला मेसोपोटेमिया म्हणतात. मेसोपोटेमिया म्हणतात. खाली बस.
मला वाटलं हुशार आहे.
अगं मला वाटलं समोसोपोटेमिया.
काय तू?
गो
मी तुम्हाला आता गणित बद्दल एक प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर नीट द्या.
विचारा, काय पण विचारा.
हाच कॉन्फिडन्स आहे फक्त तुमच्याकडे. तू इकडे रे बा.
सावकाश जा बा, सावकाश जा.
हात घालू खिशात खडू पाहिजे.
कशासाठी? तो काय पायाखाली आहे, सोडून दे पहिला तो.
नाही, माझी मेमरी फुल झाली.
अ, मी तुला ना एक गणित विचारतो, त्याचे उत्तर नीट दे. पंचवीस भागिले तीन किती?
आठ.
शब्बास बा, शब्बास. बाकी
बाकी मजेत. तुम्ही कसे?
मी पण म्हणजे अरे मूर्खा रे, काय पण काय बडबडतो. बाकी एक राहिली, जागेवर जाऊन बस. तुम्ही दोघी पुढे या गो. मी तुला शंभर रुपये दिले असं समज फक्त.
देवा देवा,
समजा तू हिला पन्नास रुपये दिले तू असं समज.
मी का देऊ हिला?
तुझ्याकडे किती आले?
पन्नास रुपये.
तुझ्याकडे कसे काय?
शंभर. मी हिला देणारच नाही.
मग त्यांनी तुला सांगितलंच ना पन्नास रुपये द्यायला, तू का नाही देणार?
वळवळता बघ.
मला नाही द्यायचं तुला. तुला काय करायचं?
अतिशय सुरेख, अतिशय सुरेख वारंवार सुरू आहे. अतिशय सुरेख. लाटा घाला के सोडा, लाटा घाला के सोडा. अतिशय सुरेख. बुक्का घाला.
ठीक आहे, काय वेडे हे झालास का?
आता झालेला समजात शाळग्या मुडके होणार असा.
जाग्यावर बसते सगळे.
शी, कोणतरी पागला. पावटा काय रे पावटा?
अगो हा, आज महाप्रसाद पावटा होतो.
देवस्था.
हे काय शकताय? माझ्या काय घाण रे ते तुमच्यासारखा. जाग्यावर जाऊन बस. आता कोणालाच काही येत नाही तर एखादी एक कविता येत असेल तर सांगा.
हो, येते येते. हिंदी में आती है, चलेगा क्या?
हिंदी में आती है क्या?
आती है.
अच्छी बात है, सुनाओ फिर.
झोके गेला साला.
कुठे निघालात?
ओ कविता है ना, कोरस चाहिए मैं.
कोरस कशाला पाहिजे?
मग ये क्या है? पिछवाड़ा दिखाओ.
हे काय करताय?
आता मी व्हायरल करणार.
पाटलीन बाईक दाखवलं.
ए काय झालं, काय झालं? ए दाढी ते कर, दाढी ते कर. ए ती नाही रे, हाताची.
मेले. तेरा दिवसाची सुट्टी.